महाराष्ट्राच्या गौरवशाली इतिहासाचं प्रतीक म्हणजे भीमा कोरेगावचं शौर्यस्तंभ. पाचशे महार सैनिकांनी स्वतःच्या अस्तित्वावर, स्वतःच्या स्वाभिमानावर आल्यानंतर अठ्ठावीस हजार पेशव्यांना पाणी पाजलं होतं. त्याचं जातीवंत जिवंत उदाहरण म्हणजे शौर्यस्तंभ. आज त्या शौर्यस्तंभाला आपण फक्त महार म्हणजेच माझे बौद्ध बांधव त्यांच्या शौर्याचं प्रतीक न मानता त्याला महाराष्ट्राचं प्रतीक मानायची वेळ आलेली आहे. कारण महाराष्ट्रामध्ये परत एकदा भीमा कोरेगांव रिटर्न चालू आहे. तुम्ही म्हणाल भीमा कोरेगांव रिटर्न काय? भीमा कोरेगांव रिटर्न म्हणजे पेशवाई. पेशवाईच्या काळामध्ये मनुस्मृती आपल्या उच्चांक स्थानावर गेलेली होती. त्या काळामध्ये जाती जातीमध्ये धर्माधर्मा जाती धर्माचा एवढा द्वेष पसरलेला होता की माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार नव्हता. ह्याच मनुस्मृतीमध्ये असं लिहिलेलं आहे की ह्या पृथ्वी तलावरती ब्राह्मणाला सोडून सगळेच्या सगळे शूद्र आहेत. ह्याच मनुस्मृतीमध्ये लिहिलेलं आहे की महिला फक्त आणि फक्त उपयोगाच्या आणि उपभोगाची वस्तू आहे. ह्या मनुस्मृतीच्या आधारावर पेशवाई चालत होती. त्याचाच उद्रेक म्हणून भीमा कोरेगाव घडलेलं होतं. आजही तेच चालू आहे. त्याही काळामध्ये आपलेच लोक गद्दार होते, आजही आपलेच लोक गद्दार आहेत. त्याही काळामध्ये आपलेच लोक आपल्याच लोकांना मारत होते, आजही आपलेच लोक आपल्याच लोकांना मारत आहेत. त्याही काळामध्ये मराठ्या मराठ्यामध्ये वाद लावून पेशव्याची पगडी स्वतःच्या डोक्यावर ठेवणारे पेशवे आजही मराठा मराठ्यामध्ये ओबीसी ओबीसीमध्ये जाती धर्मामध्ये वाद लावून आजही महाराष्ट्राची पगडी पेशव्यांच्या डोक्यावरती आहे. आज आपल्याला त्या शौर्य स्मारक ओरडून ओरडून सांगते की बाबा हो, गाफील राहू नका. आमच्या शौर्याच्या गोष्टी सांगून तुम्ही स्वतःचं मनोरंजन करू नका, तर आमच्यापासून धडा घ्या की आम्ही गाफील राहिलो, छत्रपती शिवाजी महाराजांनंतर आम्ही गाफील राहिलो म्हणून आमच्यावर ही अवस्था आली होती आणि आम्हाला लढायची वेळ आली की तुम्हाला परत लढायची वेळ आली नाही पाहिजे, त्यासाठी तुम्ही सावध राहा आणि ह्या लोकांच्या तावडीतून वाचायचं जर असेल तर तुमच्या घरापासून सुरुवात केलं पाहिजे. ते स्मारक आजही ओरडून सांगते की हा महाराष्ट्र, ह्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये एकशे बडकर एक हिरे तयार झालेले आहेत. ह्या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांसारखा राजा झाला, तो अठरा पगड बारा बलुतेदारांना सोबत घेऊन राज्य केले होते. तो जगाच्या पाठीवरचा सगळ्यात चांगला सुवर्ण काळ म्हणून मानला जातो. त्याच्यानंतर पेशव्यांनी अख्ख्या त्या सगळ्या गोष्टीला मातीमध्ये मिसळले होते. त्या छत्रपती शिवरायांची आज गोष्टी सांगायची गरज आहे, त्यात संत तुकाराम महाराजांच्या गोष्टी सांगायची गरज आहे. ह्याच भटबामणांना विरोध करता करता तुकाराम महाराजांनी स्वतःचं आयुष्य वाहिलं आणि तुकाराम महाराजांना ह्याच लोकांनी मारले. आज छत्रपती संभाजी महाराजांची गोष्टी सांगायची. छत्रपती संभाजी महाराजांना जेवढं बाहेरच्या आक्रमणकाऱ्यांशी लढायचं होतं त्याच्यापेक्षा जास्त आतल्या लोकांसोबत लढायचं होतं, म्हणजेच मनुवादी लोकांसोबत लढायचं होतं. त्या काळातसुद्धा हे लोक छत्रपती शिवाजी महाराजांना राजा मानण्यासाठी तयार नव्हते, म्हणून छत्रपती संभाजी महाराज स्वतःचं राज्याभिषेक स्वतः करून घेतले होते. हीच हीच मनुवादी भारताच्या इतिहासावरती सगळ्यात मोठा काळा डाग आहे.
तुम्ही पाच हजार वर्षापूर्वीचा इतिहास उचलून बघा, पाच हजार वर्षाच्या इतिहासामध्ये तुम्हाला प्रत्येक काळामध्ये ज्या ज्या वेळेस भारतामध्ये बहुजनांचं राज्य येत होतं, ज्या ज्या काळामध्ये बहुजन समृद्ध होत होता, त्या त्या काळामध्ये मनुवाद्यांनी भारत देशाला खड्ड्यात घालण्याचं काम ह्याच मनुवाद्यांनी केलेलं आहे. भारत देशाला जेवढ्या बाहेरच्या आक्रमणकाऱ्यांनी लुटलेलं नाही त्याच्यापेक्षा जास्त मनुवाद्यांनी लुटलेलं आहे. तर आज आपल्याला जागं होण्याची वेळ आलेली आहे. परत ह्या मनुवाद्यांच्या आणि ह्या लोकांच्या कचाट्यामध्ये आपण अडकत चाललेलो आहोत. आता ह्याच्यातून जर सुटायचं असेल तर प्रत्येकाने, प्रत्येक महाराष्ट्रवासियाने, प्रत्येक देशवासियाने स्वतःला राजकारणाकडं एक उघड्या डोळ्याने बघण्याची गरज आलेली आहे. कारण आज तुम्ही पूर्णपणे गुलाम झालेले आहात. सरकारच्या तुकड्यावरती जगणारी पिढी तयार होत चाललेली आहे. तुम्ही लाडकी बहिणीसारखी व्यव योजना घेऊन येता, तुम्हाला मोताज केलेला आहे, तुम्हाला लाचार केलेला आहे. सरकारवरती डिपेंडन्सी तयार करणारी पिढी तयार करत चाललेली आहे. तुम्ही शेतकऱ्याकडे बघा, शेतकऱ्याला गेल्या दहा वर्षाच्या आधी जे भाव होते त्याच्यापेक्षाही खालच्या लेवलला भाव नेऊन ठेवलेले आहेत. का? शेतकऱ्याच्या खताचे भाव तीन पट होऊ शकतात, शेतकऱ्याच्या औषधाचे भाव तीन पट होऊ शकतात, शेतकऱ्याचा खर्च तीन पट होऊ शकतो. शेतकऱ्याला तुम्ही जी एस टी लावलेला आहे आणि शेतकऱ्याच्या मालाला किंमत किती गेल्या दहा वर्षापेक्षा कमी ठेवलेला आहे. तुम्ही त्याच्यासोबत चला, हे काम करणारे वर्ग जो मिडल क्लासचा वर्ग आहे, जगाच्या पाठीवर सगळ्यात जास्त टॅक्स देणारे तुम्ही आहात आणि तुमच्या हिश्श्याला काय येतं? घंटा. तुम्हाला आज तुमच्या हक्काचे पैसे जर तुम्ही सरकारला देत असाल तर सरकारला समोर उभारून जाब विचारायचं काम तुमचं आहे, कारण तुम्ही सरकार चालवता, सगळ्यात जास्त टॅक्स देणारी पिढी तुम्ही आहात, तर तुम्हाला सुद्धा तेवढाच अधिकार आहे. एवढं साठ टक्के टॅक्स देऊन तुम्हाला भेटतं काय? चांगले रोड नाही, रोडवर गेलात तर तुम्हाला परत तिथं टोल द्यायचा आहे. तुम्हाला चांगले हॉस्पिटल नाही, हॉस्पिटलमध्ये गेलात तर पूर्ण आयुष्याची कमाई तिथं घालवायची आहे. तुमच्या पोरांना शाळा नाही, शाळेमध्ये तुम्हाला आयुष्याचं अर्धी कमाई त्याच्यामध्ये घालायचं आहे. मग तुम्ही ह्या देशामध्ये फक्त आणि फक्त गुलामीचं जीवन जगण्यासाठी आलात का? तुम्ही देणाऱ्या टॅक्सच्या पैशाचे तुम्हाला काय ना काय सुखसुविधा उपलब्ध झाले पाहिजे, त्याच्यासाठी तुम्ही टॅक्स देता. ह्या टॅक्स पेयरला तर अजिबात उमजत नाही आज की नेमकं करायचं काय आहे, कारण हा दिवसभर काम करतो आणि रात्रभर ते लोकं तुमच्याकडून पैसे काढून घेतात आणि तुम्हाला समजतही नाही. तुम्हाला वाटतं की तुमच्या खिशामध्ये लाख रुपये आहेत, तर त्या लाख रुपयावरती आज ज्याप्रमाणे महागाईचा दर आहे त्या लाख रुपयाची किंमत ऐंशी हजार आहे आणि त्या एक लाखवरती साठ हजार रुपये तुमच्याकडून टॅक्स घेतात. मग राहिले किती? वीस हजार रुपये राहिले. म्हणजे तुमच्या आजच्या एक लाखाची किंमत भारतामध्ये फक्त आणि फक्त वीस हजार रुपये आहे. तर तुम्ही एवढं लुटून घेताय. तर आज ह्या सरकारला जाब विचारण्यासाठी आणि ह्या पेशव्याच्या कचाट्यातून बाहेर येण्यासाठी आज आपल्याला जागृत होण्याची गरज आलेली आहे. आज आपल्याला परत एकदा शिवशाहू फुले आंबेडकरांचा जुना महाराष्ट्र, ह्या लोकांच्या विचारांनी माखलेला महाराष्ट्र परत आपल्याला उभा करायचा आहे. आणि ही जनजी पिढी जी आहे ना, इंस्टाग्राम आणि व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवरचे मेसेज वाचून ह्या लोकांना धर्माच्या आधारावरती जय जयकार करत फिरता. अरे हे दोन हजार चौदापासूनच सर्वात जास्त धर्म धोक्यामध्ये का आला?
दोन हजार चौदापासूनच धर्मावर एवढे वाद का तयार व्हायला चालू झाले? दोन हजार चौदाच्या नंतरच का एवढे बलात्कार व्हायला चालू झाले? दोन हजार चौदाच्या नंतरच एवढे का शेतकऱ्याच्या आत्महत्या व्हायला चालू झाले? दोन हजार चौदाच्या नंतरच एवढे बेरोजगाराच्या आत्महत्या का वाढत चालले? ह्याच्यावरती कधीतरी लक्ष द्या. कुठला धर्म, कसला धर्म, जर धर्मात माणसंच जर नसतील तर त्या धर्माला घेऊन काय जाळ लावणार आहात तुम्ही? आणि ह्या पृथ्वीवरती मनुस्मृतीमध्ये ज्याप्रमाणे लिहून ठेवलेलं आहे, कोणच तुम्हाला त्यां तुम्ही हिंदू आहात का मुस्लिम आहात ह्याच्याशी काहीच देणे घेणे नाही. तुम्ही त्यांच्या नजरेमध्ये फक्त आणि फक्त शूद्र आहात. डोळे उघडा, जागे व्हा. आपल्या देशाची मूळ डी एन ए, मूळ जो तत्व आहे तो मनुस्मृती नाही.